मित्रांनो नमस्कार. मी आज तुमच्यासमोर एक अशी कहाणी घेऊन आलो की ज्यात खूप साऱ्या गोष्टी आपल्याला विचार करायला लावण्यासारख्या आहेत. मित्रांनो, एक 73 वर्षीय व्यक्ती ज्यांना भारत सरकारने 2022मध्ये पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केलं. पद्मश्री पुरस्कारानं ज्यावेळेस शासन सन्मानित करतो त्यावेळेस कार्य मोठं, नक्कीच मोठं कार्य असेल. काय कार्य होतं त्या व्यक्तीचं मोठं, तर त्यांनी एक इनोव्हेशन केलं होतं. थोडक्यामध्ये एक संगीत क्षेत्रामधलं एक असं वाद्य निर्माण केलं होतं जे खूपच अनोखं आणि वेगळं होतं. असा वाद्य निर्माण केलेला अशी व्यक्ती ज्याला भारताने पद्मश्री पुरस्कार दिला आणि ती व्यक्ती 2 दिवसापूर्वी एका बांधकाम चालू असलेल्या ठिकाणी रोजंदारीवर काम करत असताना आढळून आले. कसं वाटलं मला? काय कहाणी की ज्याला भारत सरकारने पद्मश्री दिला, पद्मश्री दिल्यानंतर बरीचशी रक्कमही भेटली, ती व्यक्ती बांधकाम मजूर म्हणून रोजंदारीवर काम करत असताना भेटला. 2च वर्षात, 2024 चालू आहे, 2022ला मिळाला. एवढंच नाही तर त्या व्यक्तीला त्यांच्या आंध्र प्रदेशच्या सरकारने 1 कोटी रुपये सन्मानासाठी दिले. 1 कोटी रुपये सन्मानानिमित्त दिले. कहाणी आणखी खूप आहे. त्या व्यक्तीला आज वय 73 वर्ष आहे. त्या व्यक्तीला एकूण 9 मुलं, 9 मुलापैकी पत्नी 4 वर्षापूर्वी वारली. 9 मुलं आहेत. 9 मुलापैकी एका मुलाला कुठला तरी आजार आहे आणि त्यामुळं त्याला दवाखान्याला नेहमी दाखवावं लागतं आणि त्याचा खर्च येतो. ही 1 कोटी रुपये मिळाल्यानंतरही तो माणूस रोजंदारीवर काम करत असेल ती व्यक्ती, तर अशी परिस्थिती का आली? मित्रांनो, 1 कोटी रुपये मिळाल्यानंतर त्यांनी त्यांच्या 3 मुलाचं लग्न केलं. नक्कीच आपल्या परंपरेप्रमाणे त्या व्यक्तीने इनोव्हेशन जरी केलं तर त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नसेल, पण एवढे पैसे मिळाल्यानंतर खूप मनामध्ये एक इच्छा आपल्याकडं जी मोठ्या प्रमाणात जे बघतो आपण, सारखं जाता येता जे बघतो आपण की खूप मोठे लग्न होतात, लोक नाव घेतात, जेवणावळी घडतात मोठ्या मोठ्या, असंच त्यांनी मोठंसं लग्न केलं असेल म्हणून तर एवढा पैसा लागला असेल. म्हणजे त्यांनी 3 मुलाची लग्न केली. नंतर त्या 1 कोटीमध्ये त्यांनी एक जागा विकत घेतली.
आणि त्या जागेवर घरचं बांधकाम करत असताना पैसे संपले. ही सगळी गोष्ट 1.5 वर्षाची आहे. पैसे संपले म्हणजे 2022 ते 2024 मध्ये, म्हणून ते घरचं बांधकाम बंद करावं लागलं. मित्रांनो, ही मुलं, यातली 3 मुलं अजूनही काही कमवत नाहीत, ते त्यांच्यावरच डिपेंडंट आहेत, म्हणजे त्यांच्यावरच घर चालतं. 9 मुलांपैकी 3 मुलांची जोरात लग्न लावून दिली. सरकारने म्हणजे त्यांच्या आंध्र प्रदेशच्या सरकारने त्यांना दर महिना 10,000 रुपये मानधन सुरुवात केलं होतं पद्मश्री मिळाल्यामुळे, पण माहीत नाही ते मानधन आपमध्येच बंद पडलं. आता हा 10,000चा दर महिन्याचा येणारा थोडक्यामध्ये मानधनावर त्यांचं घर चालत होतं. 1 कोटीची तर काय झालं आपल्याला तुम्हाला सांगितलं, आणि मग ते अचानक बंद पडलं. का बंद पडलं त्यांना माहिती नाही. आणि मग त्याची सरकार दरबारी येणं जाणं बाकीच्या गोष्टी चालू. याच्या व्यतिरिक्त त्यांना राज्य सरकारने हैदराबादमध्ये एक जागा दिली, जी जवळजवळ 600 चौरस मीटरची जागा, चौरस मीटरची थोडक्यात यार्ड, चौरस 600 यार्ड जागा अलाउट केली बरं का, अजून ताब्यात नाही मिळाली. आपल्याला माहिती आहे सरकारी काम, आणि त्या जागेसाठी ते सारखे कलेक्टर ऑफिसला चकरा मारतात त्यांच्या, आणि 3 कलेक्टर बदलून गेले. शेवटी ते हताश होऊन तहसीलदाराकडे गेले, म्हणजे ज्या अखत्यारीत येत असेल तहसीलदाराकडे, हा अनुभव आपल्या सर्वांना येतो. तहसीलदाराकडे गेले तर तहसीलदारांनी सांगितले की माझं काम मी केलं, मी कलेक्टर ऑफिसकडे पाठवलं, कलेक्टर ऑफिसमधनं ते पेंडिंग आहे, म्हणजे आणखी ते पेंडिंगच आहे, ताब्यात मिळाली नाही. आता याच्यावरची हाईट म्हणजे ते ज्यावेळेस कुठेही जातात आणि भेटतात, लोक सन्मान देतात, त्यांचा सन्मानाने बोलवतात, सन्मान देतात, त्यांच्यावर फोटो काढतात आणि तो फोटो टाकतात की बघा ही व्यक्ती आणि आज उपासमारीने मरते, त्याचं त्यांना दुःख वाटतं मित्रांनो. आणि म्हणून आपली उपजीविका पूर्ण करण्यासाठी आणि आपल्या मुलांना सांभाळण्यासाठी त्यांना रोजंदारीवर कामावर जावं लागतं. जीही लोक सन्मानाने बोलवतात, चांगलं बोलतात, जी लोक त्यांचा सन्मान करतात, ती लोक काम मात्र देत नाहीत.
त्यांना काम देत नाही, पण काम करायला कुठं जावं लागतं? रोजंदारीवर जावं. म्हणजे बघा, 1-1.5 वर्षात मिळालेली 1 कोटी, ती व्यक्ती एवढं मोठं इनोव्हेशन ज्याला पद्मश्री मिळालं अशी व्यक्ती, आणि त्यांना 1 कोटी मिळालेले आर्थिक नियोजनचा विचार न करता इमोशनल, भावनिक होऊन खूप मोठं एक ज्याला म्हणतो लग्न करायचं म्हणून भावनिक होऊन जे खर्च केला. आणि मग माणूस म्हणतो की आपल्याकडे मराठीत म्हण आहे बघा, लग्न करावं, घर बांधावं, घर बांधून बघावं आणि लग्न करून पाहावं. तसं या दोन्ही गोष्टी त्यांनी त्या मिळालेल्या मानधनातून करायला गेल्या आणि ते पैसे संपले. त्याचं जर त्यांनी आर्थिक नियोजन व्यवस्थित केलं असतं किंवा मे बी म्हणजे त्यांची शैक्षणिक बॅकग्राऊंड मला माहिती नाही, पण त्यांनी जर त्याचं आर्थिक नियोजन व्यवस्थित केलं असेल आणि केलं असतं आणि लोकांना जे ज्याला म्हणतो आपण की दाखवण्यासाठी म्हणून मोठं लग्न करणं वगैरे ह्या गोष्टी जर टाळल्या असत्या तर आज त्या व्यक्तीकडे तेच पैसे असले असते आणि त्याच्यात वाढ झाली असती. पण आज एवढं सगळं सन्मान होऊन सगळीकडं गाजावा जाऊन पद्मश्री राष्ट्रपतींच्या हस्ते दिला जातो, त्या कार्यक्रमाला सगळे पंतप्रधानापासून लोक असतात, अशा व्यक्तीला बांधकामाच्या ठिकाणी रोजानी जावं लागतं. याच्यापेक्षा वाईट स्थिती काय मित्रांनो? कोणीही आपल्याबरोबर येत नाही, कोणीही, आणि तुम्ही कितीही मोठे झालात तरी शेवटी आपली गोष्ट आपल्यालाच करावी लागते. हे आपण आर्थिक नियोजन, खूप साऱ्या गोष्टी यामध्ये तुम्हाला दिसतील. एक आर्थिक नियोजन, दुसरं भावनिकता. ह्या सगळ्या गोष्टीचा जर तुम्ही विचार केला तर या कहाणीतून एवढी गोष्ट घेऊ शकतो की मिळाला पैसा आपल्याला जपून वापरला पाहिजे, आर्थिक नियोजन केलं पाहिजे त्या गोष्टीचं. कोणीही कितीही गोड बोललं तरी साथ द्यायला शेवटी कोणीही येत नाही, आपलं आपल्यालाच करावं लागतं. या कहाणीतून त्या व्यक्तीचं मी नाव घेत नाही, कारण त्या पद्मश्री घेतलेल्या व्यक्तीचा अवमान होईल असं वाटतं म्हणून मी नाव घेत नाही. पण तुमच्यासमोर टाइम्स ऑफ इंडियात आलेली बातमी टाकतोय, तुम्ही बातमी मिळवू शकता. बातमी पाहिजे असेल तर मला माझ्या व्हॉट्सअप चॅनलला कॉन्टॅक्ट करू शकता, मी ते तुम्हाला बातमी भेटली जाईल. पण ही वस्तुस्थिती आहे, वेळीच आपण सुधारणं आवश्यक आहे. प्रत्येकाच्या जीवनात घडतंय. नेमकं मनाचे जे काही आपण ऐकून बाकीच्या गोष्टी करतो त्याच्यावर कंट्रोल आणणं आवश्यक आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. लोकांना जागृत करण्यासाठी म्हणून ही कथा घेऊन तुमच्यासमोर आलो मित्रांनो. धन्यवाद.